महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली आपली भाषा.
या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शक्तीपीठ महामार्ग साठी आपली जमीन जी सरकार कवडीमोल किमतीनं विकत घ्यायला लागलेला आहे याच्या विरोधात आपण हे आंदोलन उभा केलेलं आहे. या आंदोलनासाठी उपस्थित असलेले ज्यांची ज्यांची जमीन गेली ते सर्व शेतकरी, ज्यांनी पाठिंबा दिला ते सर्व संघटनाचे पदाधिकारी, माझ्या माय भगिनी, उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आपली साधी आणि छोटी मागणी होती. हे आंदोलन सगळ्यात पहिल्यांदा मी जाहीर करतोय की हे आंदोलन कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही, हे आंदोलन कोणत्याही एका नेत्याच्या विरोधात नाही, हे आंदोलन फक्त आणि फक्त आमचं शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी आणि सरकारच्या धोरणांच्या विरोधात आहे. त्यामुळं या आंदोलनाला राजकीय वळण देण्याचा कुणीही प्रयत्न केलेला नाही आणि इथून पुढेही आंदोलनातील शेतकरी या आंदोलनाला राजकीय वळण लागू देणार नाहीत. आमची भूमिका स्पष्ट आणि क्लिअर आहे की या तालुक्यातील सातशे एकोणचाळीस हेक्टर म्हणजे बावीसशे सतरा एकर जमीन, दोन हजार दोनशे सतरा एकर जमीन शक्तीपीठासाठी अधिग्रहण केली जाणार आहे. ते अधिग्रहण करत असताना गेल्या दीड वर्षापूर्वी पेपरला नोटीस आली होती की शक्तीपीठ होणार. पेपरला नोटीस आलेली कुणीच वाचली नव्हती. बहुतांशी शेतकरी अडाणी आहेत, निरक्षर आहेत आणि बरेच जण पेपर वाचतही नाहीत. असं असताना त्याच्यावर थोडा दंगा झाला. विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भूमिका जाहीर केली की शक्तीपीठाचा महामार्ग रद्द करण्याचं जाहीर केलं. हे रद्द केल्यानंतर विधानसभेचं इलेक्शन झालं आणि परत आत्ताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी परत एकदा मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर निर्णय जाहीर केला की शक्तीपीठ होणार. आमचं हे म्हणणं आहे, गेल्या दीड वर्षापूर्वी जे रद्द झालेलं शक्तीपीठ आहे त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी हे शक्तीपीठाचा रस्ता रद्द होणार आहे म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीमध्ये डाळिंबाच्या बागा लावल्या, आंब्याच्या बागा लावल्या, जिरायत जमिनीचं बागायत जमिनीमध्ये रूपांतर केलं.
त्यानंतर आम्हाला शेतकऱ्यांना कोणतीही नोटीस आली नाही. नोटीस कुठली आली ते डायरेक्ट प्रांत वरून मंत्रिमंडळाकडूनच कळते आम्हाला पेपरमध्ये, जमीन अधिग्रहण करणार, दर चौपट देणार, पाचपट देणार. पण लोक फसली. चौपट आणि पाचपट दराचा अर्थ अजून कोणाला समजलाच नाही. आतापर्यंत गेल्या चार दिवसापूर्वी मंगळवेढा उपविभागीय अधिकाऱ्याकडून एक पेपरला व्हॉट्सअपवर एक पत्र आलं, ते सगळ्यांनी वाचलं असेल. रेडी रेकनरचा दर म्हणजे काय? तर रेडी रेकनरचा दर म्हणजे आपण जे खरेदी खत करतो त्या खरेदी खताला स्टॅम्प वाचायला म्हणून आपल्याला जो दर दिला जातो तो रेडी रेकनरचा दर. किती दर आहे रेडी रेकनरचा? तर हेक्टरी जिरायत जमिनीला साडेचार लाख रुपये आणि बागायत जमिनीला सहा लाख रुपये हेक्टरी जमिनीला दर आहे. हेक्टरी म्हणजे एकराला किती झाला? एक लाख रुपये. एकराला एक लाख रुपये दर झाला. त्याच्यात चौपट, चौपट म्हणजे किती दर झाला? चार लाख रुपये जिरायत जमिनीला एकराला आणि बागायत जमिनीला दोन लाखानं आठ लाख रुपये एकराला. एवढ्या कमी किमतीत जमीन घेणार आहेत हे शेतकऱ्यांना माहित नव्हतं. त्यामुळे काही लोकांचा या गोष्टीला पाठबळही होतं, काही लोकांनी त्याला मदतही करण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस दराचं समोर आलं, आता आमच्या भागातले दर, आमच्या जमिनीचे दर चाळीस लाख पन्नास लाख रुपये एकरानं जमीन मिळत नाही आमच्याकडं. कोळे भागात घ्या, चुपडीत घ्या, नाजऱ्यात घ्या, अनकडाळात घ्या, आजनाळ्यात घ्या, वजऱ्यात घ्या, कुठल्याच गावामध्ये, मेतोड्यात घ्या, संगेवाडीत घ्या, चाळीस चाळीस लाख पन्नास पन्नास लाख रुपये दर आहे जमिनीचा. आणि तुम्ही चाळीस लाख पन्नास लाख दराचं त्याच्या पाचपट म्हणून चौपट म्हणून एक कोटी ऐंशी लाख, दोन कोटी वीस लाख असा दर गृहीत धरून काही शेतकऱ्यांनी मान्यता देण्याचा प्रयत्न केला. वास्तविक सरकारने हे फसवायचं धोरण काढलं होतं आणि हे शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर ज्या दिवशी गेल्या आठवड्यात प्रांत साहेबांनी एक सांगोला बचत भवन मध्ये मिटिंग घेतली होती, त्या मिटिंगला कोणालाही आमंत्रित केलं नव्हतं. फक्त अधिकारी, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि सरपंच यांना निमंत्रित केलं होतं. ही गोष्ट आम्हाला सोशल मीडियाद्वारे कळल्यानंतर शेतकरी आम्ही काय जण गेलो, आम्हाला आत यायला मज्जाव केला, त्यांच्या मिटिंगला आम्हाला आत येऊ दिलं नाही. त्यावेळेस आम्ही आज जबरदस्तीने घुसल्यानंतर सांगितलं की तुम्ही आमच्या परस्पर कोणता निर्णय घेतला नव्हता, आमचं म्हणणं ऐकण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी सांगितलं की जमीन अधिग्रहण करणार आहे, मोठमोठं बोलले की अशा पद्धतीने रस्ता सोडणार आहे, असा विकास होणार आहे, हे जमीन गेल्यानंतर हा फायदा होईल. मी त्यांना एकच विचारलं की हा जो नागपूर रत्नागिरी आत्ताचा जो नॅशनल हायवे, हा नॅशनल हायवे यामुळं या तालुक्यातली हजारो एकर जमीन संपादित झालेली आहे.
पाझर तलाव, नाला बंडिंग, शेततळे यासाठी हजारो एकर जमीन संपादित झालेले आहे. आम्हाला जमिनीच कमी राहिलेले आहेत. आणि नागपूर रत्नागिरी हा हायवे असताना हा हायवे रत्नागिरीतून गोव्याला डायरेक्ट जाता येतोय, शक्तीपीठाला जोडणारा हा हायवे आहे. मग या हायवेला अजून जमिनीमध्ये ऍक्सेस आहे, दोन्ही बाजूला अजून त्यावेळेस सरकारनं जमीन घेऊन ठेवल्या, तिथून अजून ह्या बसलेल्या हायवेवरच दोन्ही साईडनं अजून दोन दोन लेन बसते. या हायवेला ठेकेदार इथं टोल नाक्यावर आहे, आपण ठेकेदाराला विचारायचं, टोलवरची मुलं आहेत त्यांना विचारा, जर त्या सहा महिन्यानं कंपनी बदलून जातात लोक, का बदलतायत लोक? तर इथं चाळीस लाख रुपये प्रतिदिनी टोल पाहिजे होता या रोडला, पण रोडला टोल किती मिळतोय? अकरा लाख रुपये गोळा होतोय, म्हणजे वाहनांची संख्या कमी आहे. मग हा जर रस्ता पूर्ण क्षमतेनं चालत नसेल तर तुम्ही शक्तीपीठ करून आणि काय करणार आहे? बर, या रोडवर तुमची जी आतापासून सांगोल्यापासून सुरुवात केली, कमलापूर घ्या, गोडशेवाडी घ्या, पुढे वाटंबरे घ्या, नाजरा मठ घ्या, पुढे हातीत घ्या, पुढे मिसाळ पाचीगाव घ्या, जुनोनी घ्या, नागज घ्या, तिथले धंदे बसले का वाढले हो? सगळ्या गावातली लोक शेतकरी येत, त्यांचा धंदा वाढला का? नाही वाढला. का? तर ज्या गावामध्ये जे गाव जवळ आलंय त्या गावाच्या ठिकाणी वरून फ्लायओव्हर झालाय, पूल झालाय, उड्डाण पूल झालाय, त्यामुळे तिथून काय झाले, जमीन रस्ते त्या गावात लोकांचा जायचा संपर्क तुटलेला आहे. आणि हा जो शक्तीपीठाचा रोड आहे, हा रोड जमिनीपासून पंधरा ते बावीस फूट उंचीवरून जाणार आहे, पंधरा ते बावीस फूट उंचीवर. या नागपूर ते गोवा शक्तीपीठाला सव्वीस ठिकाणी फक्त ऍक्सेस दिलाय, सव्वीस ठिकाणी, म्हणजे सव्वीस ठिकाणी वर चढता आणि उतरता येणारे ठिकाणी किती आहे? सव्वीस. त्यामध्ये सांगोल्याजवळ, सांगोला तालुक्यात चिंचोली मांजरी या ठिकाणी एका ठिकाणी दिले, तिथं चिंचोलीच्या जवळ, आणि आटपाडी तालुक्यात शेटफळच्या पलीकडल्या साईडला, म्हणजे सांगोला तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जर या शक्तीपीठावर चढायचं झालं तर चिंचोलीला जायचं, पाचीगावच्या शेतकऱ्यांना, कोळ्याच्या शेतकऱ्यांना, नाजऱ्या शेतकऱ्यांना कुठं जायचं? चिंचोलीला जायचं. तिथं वर चढलात तर तुम्ही त्या रोडवर चढणार, त्या रोडचा तुम्हाला उपयोग. त्या रोडला, ह्या रोडला जशी हॉटेल केलेले आहेत ना या नॅशनल हायवेला साईडला, तसं त्या रोडला हायवेला नॅशनल त्या रोडला कोणतंही हॉटेल, पेट्रोल पंप, पान टपरी काही टाकणार टाकता येणार नाही. का तर त्या रोडला ऍक्सेस दिला नाही. रोड किती फुटाचा आहे? शंभर फुटाचा. आणि जमीन किती अक्वायर केली? तीनशे चाळीस फूट, तीनशे चाळीस फूट जमीन ऍक्सेस केली.
साडेतीनशे मीटर जमीन ऍक्सेस केली आणि तिथून आपल्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार. त्या टोलवर, त्या रोडवर जर चढायचं झालं तर आधी आपली टायर नीट आहेत का बघणार, चढताना वर टोलवर पहिल्यांदा लाग दोन चढ्या चढल्या टोल द्यावा लागणार आणि मग तुम्ही जाणार. म्हणजे अशी परिस्थिती आहे. बरं, आमचं म्हणणं काय, तुम्ही आमच्या जमिनी अधिग्रहण करायला लागलाय, आमच्या जमिनी अधिग्रहण करायचा तुम्हाला अधिकार आहे का? आमची संमती घेतली का? आपल्यापैकी कुणाला नोटीस आले का? आले का नोटीस? हे बघा, पत्रकार वार्ताहर हात वर करून सांगा, आम्हाला कोणालाच नोटीस आली नाही. मग आम्हाला नोटीस आली नाही, जमीन आमची आणि अधिकारी येऊन मोजणार आणि तिथं टोल. आणि ह्या टोलचं वैशिष्ट्य, ह्या रोडचं वैशिष्ट्य काय माहित आहे का? कंपनी आधीच नेमल्या सरकारनं. आणि या कंपनीनं काय केलंय, काय काय प्रत्येक गावातलं जे बहादर आहेत त्यांना कॉन्ट्रॅक्ट ठेकेदार नेमले, की दगड रवाल बिवाल आहे नाही, काय काय प्रत्येक गावातलं नेमलेलं गडी आहेत आणि ती येऊन आपणाला सांगतात की लगानो जमिनीला पैसे लय मिळणार आहेत करा. का सांगते ते? तर त्यांचा फायदा होतो, आपल्या आपल्या म्हणून हे लोक गडी नेमलेले आहेत, त्याच्यामुळे कोणताही आपला फायदा होणार नाही. आपलं साधं म्हणणं काय आहे, एक हा रस्ता असताना त्या रस्त्याची गरज नाही. आत्ता कुठं आमच्या तालुक्यामध्ये दुष्काळ होता, दुष्काळग्रस्त होता, गेल्या सात आठ वर्षात पाणी आले आणि पाणी येऊन आमच्या जमिनी बागायत झाल्यात. आमचं एका एकराचं डाळिंबाचं उत्पन्न प्रत्येक गावातलं घ्या, किमान वर्षाला एका एकराला आम्ही सात ते दहा लाख रुपये फायदा मिळवतोय. तुम्ही देणार वीस लाख तीस लाख रुपये आणि आमच्याकडे जमीन घेणार आणि त्या दहा आमचे दोन वर्षाचं उत्पन्न आमचं तेवढं होतं एका एकराचं. मग आम्ही जमीन कशासाठी द्यायच्या? तुम्ही म्हणताय म्हणून जमिनीचा भाव. आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या जमिनी देण्यापूर्वी सरकारनं काय करायला पाहिजे होतं? सरकारनं पहिल्यांदा आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे, पर्सनल कायद्याप्रमाणे पर्सनल नोटीस देणं गरजेचं आहे. आपणाला नोटीस दिली नाही, नोटीस दिली नाही, नोटीस दिल्यानंतर आपलं म्हणणं घेणं गरजेचं आहे. म्हणणं घेतल्यानंतर त्यानंतर त्याची सुनावणी होणं आणि त्यानंतर जमीन अधिग्रहण करणं असा कायदा सांगतोय. यामध्ये असं काय झालंय का? अहो, त्या रोडला पत्रकार बंधूंना पण सांगतोय, तुम्ही खूप मोठी मदत केली आहे, तुमच्यामुळे या आंदोलनाला बळ बळ मिळालंय, तुमचं पहिल्यांदा आभार मानतो. या या रोडमध्ये ज्यांच्या जमिनी गेलेत ना नागपूर रत्नागिरी हायवे मध्ये, अजून कोर्टात दावा चालू तो, अजून पैसे मिळाले नाहीत.
बहिणी उठल्या, आत्या उठल्या, इतर हातातलं गडी उठलं, पैसे मिळत नाही. तर हे जे गडी नटले तर नाही काय काय आमचं चांगलं चाललंय. अहो एका एका उतार्यात कुटुंब व्यवस्था मोठी झाल्या, कुटुंब व्यवस्था मोठी झाल्यामुळे एका एका उतार्यात पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस नाव आहे ती, त्यातल्या एकाच मत गेलं तर त्या एक एकरवाल्याला बाकीचं गडी संमती देत नाहीत. कारण नोटीस तर निघताना त्या पस्तीस जणांना निघत्या. मधलं काय म्हणते बाकीचं कडे सांगताना ते सांगतात की तुझं गेले पण आमचं पण त्यात हाय, पैसे घ्यायच्या वेळी आमचं पण हाय म्हणते. मग त्यांची संमती घ्यायसाठी वाटण्यातच सगळं पैसे जाते, तुमच्या पदरात काहीच पडत नाही. समाज हिस्सेदारा शेतकऱ्यांसाठी सांगतोय. मग आता आमचं म्हणणं काय, सरकारला एवढीच विनंती आहे, आमच्या लेकराबाळाचं नुकसान करू नका. या तालुक्यातली एक तर सरकार नोकऱ्या देऊ शकत नाही, शासकीय नोकऱ्या संपलेत. मुंबई पुण्याला जाऊन काम करायचं म्हणलं तर इंजिनियर झालेल्या पोराला वीस हजार रुपये पगाराच्या ऐवजी देत नाहीत जास्त. वीस हजार रुपये पगारात त्या पोराचं राहणं, एकट्याचं राहणं, जेवण खाणं होत नाही. ती बायको घेऊन गेलं तर पोराला लेकराला कपडे सुद्धा घेऊ शकत नाही, दवाखाना करू शकत नाही. त्यामुळे बरेच पोरं त्या कोरोनापासनं सगळीच्या सगळी तरुण पोरं आमची या गावात आलेली आहे, ती करून खायला लागलेली आहे ती. या तुमच्या शक्तीपीठामुळं आमच्या सगळ्या जमिनी चालल्यात. बऱ्यापैकी शेतकरी भूमिहीन होणार आहे. ज्यांच्याकडे एक एकरच जमीन आहे त्यांची जमीन गेली तर त्यांनी कुठं जायचं? आमच्यावर दया करा. आम्ही दया करा का म्हणतोय? आमचा अधिकार असताना आम्ही म्हणतोय मायबाप सरकार तुम्ही आहे. सरकार तुम्हाला नेमलंय जनतेच्या हितासाठी. तुम्ही संवेदनशील सरकार म्हणून मुख्यमंत्री म्हणून मानलं जात आहे फडणवीस साहेब. आमच्या भावना, आमचा आक्रोश समजा. आम्ही एकट्या फडणवीस साहेबाला दोष देत नाही, का तर मंत्रिमंडळात सोळा पक्ष आहेत हो, सरकारमध्ये सोळा पक्ष आहेत आणि सगळ्यांनी मिळून संमती दिल्या आणि त्यातलंच गडी एकमेकावर ढकलायचं काम करतात. त्यामुळं आमचा एकट्या कुणावर दोष नाही, आमच्या सगळ्या सरकारच्या धोरणाविरुद्ध दोष आहे. आम्ही काय केलं, परवा दिवशी पत्रकार परिषद घेतली. या तालुक्यातले नेते आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, विधान परिषदेचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार, बऱ्याच संघटना, या संघटनांना निवेदन दिलंय. आपलं ठरलं नाही पत्रकार परिषदेत, मी स्वतः जाऊन निवेदन देऊन आलोय. त्यांच्याबरोबर चर्चा केली, या आंदोलनाला पाठिंबा द्या, सक्रिय सहभाग नोंदवा. त्यांना काय नावं ठेवत नाही, पण माझं म्हणणं आहे गड्यानो, या एकवीसशे एकर शेतीमध्ये साडेतीन हजार कुटुंबाची जमीन जाणार आहे. साडेतीन हजार कुटुंब जमीन जाणार आहे. त्या जमिनीला सरकार भाव देत नाही. तुम्ही तुमच्या या सगळ्या राजकीय नेत्यांना आजपर्यंत या जनतेनं मदत केलेली आहे. आज आमच्यावर वेळ आलेली आहे. तुमच्या मदतीच्या वेळी इलेक्शनला आम्ही मदत करून तुम्हाला मतदान केलंय, तुमच्या पाठीशी राहिलोय. तुम्ही येत बाकीची राजकीय आंदोलन पुकारली तर त्यासाठी पण आम्ही तुम्हाला मदत केली आहे, तुम्हाला पाठिंबा दिलाय. आता लगा आमच्यावर वेळ आहे, या का चुकीचं आहे आपलं? त्यांना सगळ्यांना लेटर दिलेले आहेत, माझ्याकडे पोच आहे बरं का. म्हणजे असं काय नाही, सगळ्यांना फोनवर पण बोललोय आणि पत्र पण दिले. त्यांनी यायचं न यायचं सरकारी दरबार प्रयत्न करायचा त्यांचा विषय आहे. पण आमची भावना आहे, तुम्ही आमच्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा द्या. तुम्ही आमच्या आंदोलनाचं नेतृत्व करा. नेतृत्व करता येत नसेल तर आम्ही करायला लागलोय, आमच्या खांद्याला खांदा लावून चला, आम्हाला बळ येणार आहे. आणि आमचं या आंदोलनात काय मागणी आहे? एक तर शक्तीपीठ रद्द करा, दुसरं जर करायचंच आहे ना तर आधी जाहीर दर जाहीर करा. दर जाहीर केल्यावर आम्ही ठरवू, दर जाहीर केल्यावर आम्ही ठरवू. जर एकराला तुम्ही दर जाहीर केला एवढे गुंठ्याला गुंठ्याला एक एवढे एवढे लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख एवढा दर जाहीर केला तर आम्ही सांगू की आम्हाला मान्य आहे का मान्य नाही. तुम्ही एकदा दर जाहीर केल्यानंतर आम्ही सांगू ना, ठरवू. तुम्ही दर जाहीर केल्यानंतर परत आम्हाला नोटीस काढा, आम्ही एवढ्या दरानं दिलेला आहे. नोटीस काढल्यानंतर शेतकरी ठरवतील, परत बैठक घेऊ आम्ही. पण तुम्ही एकतर्फी निर्णय घेऊ नका. आज वारी आहे, वारीला बंदोबस्त लागलाय, सगळे पोलिसांना त्रास आहे, सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना त्रास आहे, तरी पण प्रांत अधिकाऱ्यांनी सगळ्याला नोटिसा काढल्या. का बरं एवढा आठ तास का एक तारखेलाच नोटिसा काढायच्या? नोटिसा शेतकऱ्याने घेतल्या नाही तर त्या कोतवाला आणि तलाट्याला दम दिलाय, ती घ्यायला लाव, तुझं तू पर्सनल सांग. मग ती कोतवाला आणि तलाठी सांगतंय घ्या लागानो, तुमचं काय तर जातंय कमी जातंय, काळजी करू नका, तुम्हाला पैसे वाढवून मिळतील, आम्ही मदत करतो. ती कोतवाल आणि तलाठी सांगतंय. काय आता काय नेमकी परिस्थिती आहे? ही झाला एक बाजू. दुसरी बाजू काय, ज्याची जमीन जाते त्याला विचारतच नाही, ती ती पुढारी बेटा त्याला गाठते ती, त्याची समजूत काढजा. आणि चौपट आणि पाचपट तुम्हाला कळले का सगळ्याला? कळले ना? चौपट आणि पाचपट काय भानगड केल्या माहित आहे का? चौपट जमिनीला चौपट भाव, संमती देणाऱ्याला पाचपट आणि जी संमती देत नाही त्याला चौपट. म्हणजे एकराला एक लाख रुपये रेडी रेकनरचा दर, रेडी चौपट किती देणार? चार लाख रुपये भाव देणार चौपट. आणि संमती दिली तर किती देणार? पाच लाख. एक लाखासाठी संमती द्या. पण संमती दिल्यावर काय होते माहितीये ना? परत त्या माणसाला अपील करता येत नाही, सरकारच्या विरोधात जाता येत नाही.
डोक्यात आलं? त्यामुळं संमती द्यायच्या भानगडीत पडू नका, नोटिसा घेऊ नका. नोटिसा रजिस्टर पोस्टानं देणं कायदेशीर आहे. तुमच्या जमिनीमध्ये अतिक्रमण करून अजून त्यांना मालकी गेलेली नाही. तुमच्या जमिनीमध्ये अतिक्रमण करून पोलीस बळाचा वापर करून कुणालाही येता येणार नाही. आया बहिणीला आडवं झोपवा, आपण आडवं झोपू, पण आमच्या जमिनीत पाव ठेवून देणार. हा निर्धार पक्का आहे ना? नक्की ना? मग आपली भूमिका काय? एकच जिद्द, आवाज आवाज, एकच जिद्द, एकच जिद्द. आपली भूमिका सरकारला सांग सांगावी. आमचं जे निवेदन आहे, तहसीलदारचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, पोलीस प्रशासनाचे अधिकारी आलेले आहेत. मी विनंती करणार आहे, मी याद्वारे सांगतोय, हे सुरुवात आहे आंदोलनाची. तुम्ही प्रशासनाला आमच्या मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिले त्याच्या भावना कळवा. ही आंदोलनाची सुरुवात आहे. आम्ही आंदोलनाच्या पाठीमागं पण नाही आणि पुढे पण नाही. त्याचं कारण आहे, आम्ही मुद्दाम माईक मध्ये घेतलाय. आम्ही सगळे सोबत आहे, आमच्यात फूट पडणार नाही, बरोबर ना? फूट पडायची नाही म्हणून आम्ही मध्ये आलोय.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.